आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील नासिकरोड पोलीस ठाणे हद्दीत घरफोडी झाली होती. त्याचा तपास नासिकरोड पोलीस ठाण्यातील गुन्हे शोध पथकातील पोलीस कर्मचारी करत असताना गोपनीय माहितीवरून सिन्नर फाटा येथील सिटी लिंक बस डेपो येथे दोन घरफोडी करणारे संशयित येणार असल्याची माहिती मिळाली. त्या अनुषंगाने गुन्हे शोध पथकाच्या पोलीस कर्मचाऱ्यांनी त्वरित वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, गुन्हे शोध पथकाचे पोलीस निरीक्षक बडेसाब नायकवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली सदर ठिकाणी सापळा रचत भगूर येथील रहिवासी अफजल हुसेन सय्यद, नाशिकच्या महात्मानगर येथे राहणारा विकी उर्फ विकास सुधाकर पाटेकर या दोघांना शिताफीनं ताब्यात घेत विचारपूस केली असता त्यांचा तिसरा साथीदार अंबड येथील राहणारा निलेश विनायक कोळेकर यास ताब्यात घेत तपासांती त्यांच्याकडून 17 लाख रुपये किमतीचे सोन्याचे व चांदीचे दागिने व दुचाकी हस्तगत केली. सदरची उल्लेखनीय कामगिरी नासिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, गुन्हे शोध पथकातील पोलीस निरीक्षक बडेसाब नाईकवाडे, पोलीस निरीक्षक विश्वजित जगताप तसेच गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, पोलीस हवालदार अविनाश देवरे, पोलीस हवालदार विजय टेमगर, पोलीस हवालदार विष्णू गोसावी, संदीप पवार, महेंद्र जाधव, संतोष पिंगळ, गोकुळ कासार, सागर आडणे, अरुण गाडेकर, योगेश रानडे, विशाल कुवर, समाधान वाजे, नानासाहेब पानसरे, रोहित शिंदे, अजय देशमुख, भाऊसाहेब चत्तर, निलेश वराडे आदींनी केली.
नासिकरोड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी या घरफोडीसारख्या चोरी झालेल्या होत्या. त्या अनुषंगाने माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आमचे गुन्हे शोध पथकाचे अधिकारी PSI Pawar, आम्ही स्वतः API Suryavanshi व पथक हे त्याचा शोध घेत होते. त्या दरम्यानमध्ये 17/12/2024 रोजी नासिकरोड गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार 2381 गोकुळ कासार यांना गोपनीय बातमीदाराकडून माहिती प्राप्त झाली की तीन सराईत आरोपी हे नासिकरोड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये या प्रकारच्या घरफोड्या करत आहेत. त्यांना सदर आरोपितांची माहिती प्राप्त झाल्यानंतर पोलीस व्यावसायिक कौशल्य, मानवी कौशल्य आणि इतर तांत्रिक बाबीचा वापर करून त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे विचारपूस केली. त्यांच्याकडे एकूण त्या विचारपूसमध्ये त्यांच्याकडे नासिकरोड पोलीस स्टेशन हद्दमधील एकूण 5 गुन्हे असे आणि आडगाव पोलीस स्टेशन, उपनगर पोलीस स्टेशन 2 असे एकूण 7 पोलीस स्टेशन उघडकीस आलेलं आहे. जवळपास या 3 आरोपितांकडनं 17 लाखाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे आणि सदरची सदरबाबत पुढील तपास हे पोलीस हवालदार गोसावी करत आहे. सदरची कारवाई हे माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 श्रीमती मोनिका राऊत मॅडम, तसेच माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग 4 डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनात करण्यात आलेली आहे.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.